अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. स्मारकाचं काम झालंच पाहिजे. स्मारकाचं काम चालू करा. आज संपूर्ण भारत देशातील गोर बंजारा समाजाचं आराध्य दैवत क्रांतिकारी सद्गुरू सेवालाल महाराज यांचा या देश दुनियातील पहिला क्रांतिकारी शूरवीर सेवालाल महाराजांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा आपल्या या पुण्या पुणे नगरीतल्या एरवाडा भागातील सीमा उद्यान या परिसरामध्ये उभा राहणार आहे. तर या स्मारकाचं काम ज्या विरोधकांनी, समाजकंटकांनी थांबवलं त्यांच्या विरोधात आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयावर आज जन आक्रोश मोर्चा घेऊन तुमच्या समोर आलोय. आमच्या सरळ साध्या मागण्या, त्या मागण्या आपण मान्य कराव्या. जोपर्यंत मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. शासन प्रशासनाने याची आमची दखल घ्यावी. विजय भियान के मानी प्रस्तावना अरे विजय भियान या संपूर्ण गोर बंजारा समाजाचं आराध्य दैवत क्रांतिकारी शूरवीर सद्गुरू सेवालाल महाराज यांचा देश दुनियातला पहिला क्रांतिकारी पुतळा या एरवाडा भागातील सीमा उद्यान या भागात उभारला जात असताना काही समाजकंटकांनी, काही विरोधकांनी याच्या विरोधात एक मोहीम चालवली. या मोहिमेला बऱ्याच समाजकंटकांनी साथ दिली. आज आमच्या पुतळ्याची मागणी मान्य करावी, या पुतळ्याचं, या स्मारकाचं काम लवकरात लवकर चालू करावं म्हणून आम्ही इथं उपस्थित आहेत. या स्मारकाचं मागणीसाठी ज्यांनी राष्ट्रीय आमचे नेतृत्व
हॅलो, अरे स्मारक आमच्या हक्काचं, अरे स्मारक आमच्या हक्काचं. आज सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो आणि आज आपण या ठिकाणी कलेक्टरला जाब विचारण्यासाठी आलेलो आहे, कारण या कलेक्टरनी टोमॅटो शोध घेतलेला आहे. कलेक्टरला आम्ही वारंवार पाठपुरावा करतोय. आम्हाला स्मारक द्या, आम्हाला आमचं, आम्हाला आम्ही आरक्षण मागतो का तुम्हाला? आम्ही काय तुम्हाला कर्ज मागतो का? आमच्या महाराजाचं, आमच्या हक्काचं आम्हाला स्मारक पाहिजे, पुतळा पाहिजे. तुम्ही जर आम्हाला आता परवानगी दिली नाही, अरे कलेक्टर साहेबांना नम्र विनंती आहे की शेवटची सही राहिलेली आहे, तुम्ही तेवढी सही करा आणि आम्हाला न्याय द्या. हे आम्हाला स्मारक दिलं पाहिजे तुम्ही, नाहीतर आम्ही आम्ही स्वतः स्मारकाचं काम चालू करू, एवढा लक्षात ठेवा.
आणि कलेक्टरला इशारा देतो आम्ही, आता तुम्ही झोपेचं सोंग घेऊ नका, कारण आम्हाला स्मारक पाहिजे. आम्ही तुम्हाला काय म्हणजे आम्ही रस्त्यावर उतरलो का? आम्ही आम्ही रस्त्यावर कशासाठी भीक मागायसाठी उतरत नाही, कधी आरक्षण मागितलं नाही किंवा कधी कर्ज मागितलं नाही. आता तुम्हाला सांगत आहे, आमच्या शेवटची मागणी मान्य करा, नाहीतर आम्ही स्वतः आम्ही स्मारकाचं काम चालू करणार आहे.
येत्या काळामध्ये जर या स्मारकाचं काम सुरू नाही केलं तर आम्ही राज्यव्यापी आंदोलन छेडणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. आम्ही मागील मागील महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्हा तालुका स्तरावर जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय, राजबिया राजबिया तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन देताना सुद्धा आमची दखल घेतली गेली नाही, म्हणून आम्ही आज तुमच्या समोर आलोय. आमची रास्त मागणी आहे ती आपण स्वीकारायची आहे आणि त्वरित या स्मारकाचे काम सुरू करायचे आहे. गोर सेनेचे पुणे शहर अध्यक्ष माननीय राजभाऊ चव्हाण आपल्या समोर दोन शब्द प्रस्तावना मांडणार आहे. मी त्यांना विनंती करतो आपण या स्मारकाविषयी प्रस्तावना मांडावी. माननीय राजभाऊ चव्हाण.
गोर भाई मारो क्रांतिकारी जय सेवालाल मार गोर भाईयो. बोला सद्गुरु सेवालाल महाराज की, बोला सद्गुरु सेवालाल महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. તમારો શેરો હિડર ગાટે કંતીમાં આવારી સુમાર ગોર ભાઈઓ જે પદ્ધતિથી તમે અમને સપોર્ટ કીધે છો તમારો શેરો તનમન ધનેથી માં આભારી છું. मग जापा टाइम लोणी दी वाटे कुठचू. अनेकदा या कलेक्टर साहेबांना मी गेल्या सहा महिन्यापासून सांगतोय, समाजाची इच्छा आहे हे क्रांतिकारी सद्गुरु सेवालाल महाराजांचं स्मारक जगातलं पहिलं स्मारक आहे. त्यांना विनंती करतोय, वारंवार सांगितलं, पन्नास लाखाचा निधी मंजूर झाला, पीडब्ल्यूडीचे अधिकारी जाणून बुजून दुरंगाई करतायत, कामाची टाळाटाळ करतायत. उपजिल्हाधिकारी इंदलकर साहेब तुम्हाला इशारा आहे, जर या स्मारकाचं काम चालू नाही केलं संपूर्ण महाराष्ट्रामधलं निषेध आंदोलन होईल, तीव्र आंदोलन होईल. प्रेमाने सांगतोय, तुम्हाला विनंती करतोय, शासन प्रशासनाने आम्हाला कुठेही अडवलं नाही, पण जर काही चार पाच समाजकंटकांच्या मुळे या स्मारकाचं कामाची टाळाटाळ करत असाल तर लक्षात राहू द्या, आज इथं उतरलोय, उद्या रस्ते रोक केल्याशिवाय पुणेकरातला बंजारा समाज राहणार नाही.
तुम्हाला विनंती केली, तुम्हाला पत्राद्वारे मागणी केली, एकवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातलं तुम्हाला जर निवेदन आले, साधी तुम्ही शासनाची पाच मिनिटाची बैठक नाही लावली. आमचा बंजारा समाज का भटकी समाज आहे म्हणून, आम्हाला मागासवर्गीय म्हणून, आमच्याशी जातीवाद केला जातो म्हणून, अहो किती वेळा टाळाटाळ करणार आहे तुम्ही? किती वेळा आम्हाला फेऱ्या मारायला लावणार आहे? शेवटी शासन प्रशासन आहे का नाही या सरकारमध्ये? हे सरकार आपल्याला जाणून बुजून टाळाटाळ करतंय. सेवालाल महाराजांचा इतिहास या घरोघरी पोहोचावा म्हणून आमची यासाठी माझ्या समाज बांधवांना माझी विनंती आहे, जोपर्यंत स्मारक होणार नाही तोपर्यंत आता माघार नाही माझ्या बांधवांना. अरे स्मारक आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
सेवालाल महाराजांच्या स्मारकाचं काम चालू झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
सेवालाल महाराजांच्या स्मारकाचं काम चालू
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
आज हजारोनी आले साहेब, कलेक्टर साहेब, उद्याच्याला लाखोनी येईल. जर काम तुम्ही लवकरात लवकर चालू करायचे आदेश नाही दिले तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. यानंतर माझे मित्र नितीन भिया चव्हाण हे दोन शब्द बोलतील, त्यांना मी आमंत्रित करतो.
धन्यवाद भैया. बोला सेवालाल महाराज की, क्रांतिकारी शूरवीर सद्गुरु सेवालाल महाराज की.
ते जे फक्त तीस जणारा काढो बाकी.
सर्वप्रथम जे गोर भाई आणि इतर समाजाचे आपण मोर्चान सपोर्ट करेन आम्ही कोण सतच्या मन आभार. आणि आज सोमवार येता बी आपण समाज कामेर विचार न करता, पगारेर विचार न करता या मोर्चात शामिल मिळेल ही शक्ती मोठ वाटतं आपण जाऊ. जो आपण गोरसेना आज भारत भारत देशामध्ये अध्यक्ष प्रसिद्ध गोर श्रेय संदेश भाऊ राठोड, संदेश भाऊ चव्हाण जाऊ आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये मग आम्हाला जो अख्खा भारतामध्ये आपण हे मोर्चामध्ये सामील मिळेल. आणि आज पुणे शहरामध्ये आपण एक झेंडा झटका मिळेल श्वेता चव्हाण ताई इन्होंने भी स्वतः आभार था की वो आपण ये मोर्चा में शामिल मिले, उन्होंने ताकत लगाड मिले. विशेष आपण राजभाऊ चव्हाण इन्होंने खण मेहनत मग विशेष मग पिंपरी चिंचवड शहरामध्ये आम्हाला तो मग दरवेळी चंदन चंदन राठोड ही मन सारखं रिमेंबर करतो रस की भाऊ हे कार्यक्रम हे अतरा कार्यक्रम लेवाळो भाऊ राजभाऊ चव्हाण इन्होंने मग खण मैनुकची प्रेरणा देतो की ही असो व्यक्ती आपण समाजात जाऊन झटपट करतो रस. हे सोबत इनू सोबत आपण रेणू संदेश भाऊ बरोबर रेणू ही मागणीचं विशेष जे प्रशासन सदस्य वो फक्त आपण सेवालाल महाराज मार्गे जाऊन का विरोध
फक्त कारण की आपण समाज एकजूट आहे काय, आपण समाज भटक्या विमुक्त समाज मागासवर्गीय जना आपले आता लढा देणू लागत नाही नुसार कोणू मुळे तरी विषय तरी आपण समाजाला जो ताकद दकाणू लागत, जोपर्यंत आम्हाला या ठिकाणी न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही कलेक्टरला सांगत इच्छितो आहे की आम्ही येथून आमचा ठिय्या इथून हलवणार नाही, आम्ही आमचा मोर्चा हा चालूच राहणार, तुम्हाला शब्द आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पण इथे मोठ्या प्रमाणात तुम्हाला सपोर्ट राहणार आहे. ऐकत कलेक्टर साहेब, तुम्हाला जाहीर आव्हान आहे, जोपर्यंत आमचं स्मारक काम चालू होत नाही तोपर्यंत तुम्हाला शांत बसू देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
धन्यवाद भैया. निशाबाई, निशाबाई चव्हाण.
भैया थोडं साईड
पुणे शहर यांच्या मार्फत पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जन आक्रोश महामोर्चा काढण्यात आलेला आहे. सेवालाल महाराजांचं स्मारक बांधणार होतं, त्याच्यामुळे लोकांनी जन आक्रोश महामोर्चा काढण्यात आलेला आहे. मागण्या काय आहेत?
भिया, दोन दिवसात मिटिंग घेऊन सगळ्या अधिकाऱ्याला काम करायला सांगतो.
नक्की काय कारण आहे?
आणि नंतर अचानक ते म्हणले की जरा थांबा, तेव्हा समजा पब्लिककडे
से शांत बेसेर से थोड़े से आवाज मत करो.
काम काम करायला म्हणून चौकशी करून म्हणले, मग अचानक असं काय घडलं ते काम थांबवायला सांगितलं. जोपर्यंत सेवालाल महाराजांचं काम चालू होत नाही तोपर्यंत जन आक्रोश चालू राहील.
हिशेब मत घाले सारो. पाप्या वो थांबणी लॅपटॉप आहे का ना? पाप्या वतच थांब, लॅपटॉप आहे का? एवढी मत आहे वर मत आलं.
वो कोणी रहू आता.
आणि ते नॅशनल चॅनलवाले कोण नाही?
नाही नाही सवाल नाही.
हा, टी व्ही नाईन मराठी ते बी हा?
आतमध्ये असतं. आतमध्ये असतं.
आत असते का? लईच बेकार आहे.
भाई बहीण मारियाडी बापू सर्वांचं सर्वांचं पुणे शहरात खूप स्वागत करते.
पप्प्या,
आज आपण सर्व इथं जमा झालोय ते एक जन आक्रोश मोर्चा घेऊन आणि रस्त्यावर उतरलं हे फक्त आणि फक्त आज कलेक्टर साहेबांना हे विचारण्यासाठी की आपण जे स्मारक बांधतायत, येरवडा हा भाग तिथे मोठ्या संख्येत आज बंजारा समाज रहिवासी आहे आणि तिथं महाराजांचं स्मारक बांधण्यात येणार आहे. कामाला हे पुतळा भारताच्या स्मारकाला जर शासनाची मान्यता आहे, निधी आहे, तर का आपण रोखून ठेवले? कलेक्टर साहेबांना आम्हाला हे जाब विचारायचा आहे आणि आम्हाला आज खुलासा घेऊ, जोपर्यंत आम्हाला खुलासा करत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. हे मोर्चा असाच चालत राहणार. आजच्या या मोर्चामध्ये तमाम राज्यभरातून येणारे गोर गोर बंजारा समाजांच्या सर्व बांधवांचा आणि आई बहिणींचा मी खूप खूप धन्यवाद करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोर सेना कमांडो यांचा पण मनापासून आभार मानते. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी जे मोर्चा पार पाडण्यात सहभागी झाला त्यासाठी खूप खूप आभार.
हा, लाईव्ह दिसत आहे
पोलीस पुणे शहर पोलीस प्रशासनाचा आभार आणि सर्व मीडियांचाही मनापासून आभार. धन्यवाद. जय सेवालाल.
धन्यवाद बाई. निलेश भाऊ चव्हाण, आपण एक दोन शब्द बोलायचे.
राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय गोर बंजारा अध्यक्ष. नहीं, बोलो, द्या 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 द्या, जल्दी बोलो. नहीं, अरे वो चंदन भैया बोलो बोल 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 बोल.
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. सबन महाराष्ट्र में थी सबन तांडे में थी आयोजक मार गोरमाटी भाइयों ना मा नीलेश चव्हाण पालतिया मारे वडे ती सबने ना एक जय सेवालाल. साथियों, आज ही जे आपले समाजेर वतीती आक्रोश मोर्चा आयोजन करेन आहे येरो विषय घणो महत्वेरो छ की आज आजादी पंच्याहत्तर वर्षे नंतर सेवालाल महाराज जयंती या बायवाणी दिशे अठ्ठ्याऐंशी छ. एक नंतर सुद्धा या देशाમાં हमार समाजेर एक सामाजिक अस्मिता ओळख करण पुतळा हे संपूर्ण भारत देशात केली आणि बंजारा समाजेर इतिहासाમાં असो पहिली वेळा घडे माहायचं की हे पुणारे शिक्षणाच्या नगरीમાં जे महात्मा ज्योतिराव फुले माध्यमेती शिक्षण क्रांती ज्योत हे महाराष्ट्रात चाली ती. आज होच पुणार शहराમાં सेवालाल बापूरो पुतळा वेरो तो आज या पुतळाला विरोध करेवा हे जांगळ हे समाज कंटक लोक छ. ये ये आज हमने विरोध का कर रहे छो? ये विरोध करेला रे कारण काय छो? ये रे कारण आज हमार समाज समजणं सबने ती मोठो गरजेचं, कारण की सेवालाल महाराज कसं की जाणजो छाणजो आणि पचच मानजो. आज हम ही मोर्चा आयचा, हे मोर्चा हमने जिंदाबाद मुर्दाबाद करार छे नी. आज या मोर्चार माध्यमेती आज हमार समाज खरे विरोध करे वाला लोक कोण छ, आज हमारे समाज में शत्रू कोण छ, आज ये हमारे समाज में मित्र कोण छ, ही सबने ती पहिले ओळखन हमने नाते ती सोगन लेतानी घर जाणो ही मोर्चार पहिलो आपलो उद्देश छ. ही उद्देश आपणे सबने ती पहिले ओळखेन चाहतो, कारण की बिहार सेवालाल महाराज जे हमने विज्ञानवादी विचार दिलो तो आज वो विज्ञानवादी विचारधारा दूर करतानी आज ये वर्तमान समाज में जे ब्राह्मणवादी हमारे शत्रु छ वो शत्रु आज हमारे समाज है ना सेवालाल महाराज है ना पोती बंद करे कार्यक्रम कर रहे था. मैं संदेश भैया चव्हाण है ना आभार मानू छू कि आज सेवालाल महाराज रो तलवारी वाला पुतळा हमारा अस्मिता वाला पुतळा तयार करे साथ पहल कर रहो छो. आणि ये पहले सर राष्ट्रीय गोर बंजारा क्रांती संघ ही संघटना फक्त गोर बंजारा समाज है फक्त महाराष्ट्रात कोणी तर आज संपूर्ण देशभर
कॉमन मिनिमम कार्यक्रम अंतर्गत संपूर्ण देशभर जाणीव आणि जागृती काम आज आपले समाज एम करोच.
तुम्ही टिकून जाता पलीकडच्या साईड.
मग फक्त भाषणे पुरताच आव्हान कोण देरो तर ही सेवालाल महाराज जर ही वर्तमान जे काही कलेक्टर हे शासन आणि प्रशासन जे लोक हे जर हमार मुद्दा कोणी मांडे तो आए वाले देश में संपूर्ण देश में पण संदेश दियाचे वाले आव्हान करू छू की नऊ एप्रिल हम जे काही जेल भरो आंदोलन करायचं हे जेल भरो आंदोलन में ही मुद्दा लेतानी संपूर्ण देश में जेल भरो आंदोलन करिया आणि दिखाया की ये बंजारा समाज सोबत संपूर्ण बहुजन समाज लोक आणि या बहुजन समाज वटीती हे राष्ट्रीय गोर बंजारा क्रांती संघ वडीती जे आयवाळे काळे में जे काही ताकद लागे जे काही जे काही आधार लागे ये साथ आणि सहयोग कर्या. टाइम बकम योगोचा तंबी तडके मुगोचो पण आता बोले तर मान सन्मान कीजे पण आदर दिने याबद्दल जाई आभार, धन्यवाद. जय गोर, जय सेवालाल, जय मुन्नी.
किरशे हेड उतर जाओ, माई चल जाओ. अब संदेश भैया बस बाद में सचिन भाऊ, सचिन भाऊ
संदेश भैया कोण बोल रहे काय
आपल्या आजच्या या मोर्चाला, या आंदोलनाला ज्यांनी आपल्याला नेहमी सपोर्ट केला ते बामसेफ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भारत मुक्ती मोर्चा सचिन भाऊ बनसोडे यांनी दोन शब्दात मनोगत व्यक्त करायचं.
भैया? तुम जर साइड है, साइड है जाऊन थोडा साइड है जाऊन.
आता मीडियावर हेटे ती घेतो घणो आचोरी
सर्व महापुरुषांना अभिवादन.
मार लाईव्ह चालू त्याने, लाईव्ह चालू आहे लॅपटॉप उचल.
इथे जमलेल्या सर्व गोर बंजारा बहिणी आणि भावांना माझा सप्रेम जय सेवालाल, जय भीम. साथियो, या ठिकाणी जी मेहनत गोर बंजारा समाजाच्या वतीने आमचे मित्र राजाभाऊ चव्हाण, त्याचप्रमाणे गोर बंजारा समाजाच्या राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भाऊ चव्हाण, आमच्या भगिनी नगरसेविका ताई चव्हाण ताई म्हणतो, मला नाव माहिती नाही, श्वेताताई, आणि या ठिकाणी मी एक गोष्ट जाहीर करतो, संत सेवालाल महाराज जे आहेत ते काही फक्त गोर बंजारा समाजाचे अस्मिता नाहीये, हे भारतातल्या तमाम जेवढे पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज आहे त्या सगळ्यांची अस्मिता आहे.
से आणि शे बाजू आहे.
तुम्ही वारंवार वारंवार एक गोष्ट म्हणता की चौदा कोटी लोकांचे, ही खोटी गोष्ट आहे, शंभर कोटी लोकांची अस्मिता आहे. आणि या लढ्यामध्ये तुमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणचा S C S T O B C म्हणजे बहुजन समाज म्हणजे अठरा अनुदार बारा बलुतेदार वर्ग जो आहे तुमच्या सोबत आहे. त्यांचा प्रत्येक संदेश जो आहे तो मानवतावादी आहे, तो काही बंजारा समाजासाठी नाहीये, तो मानव जातीसाठी आहे, तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे मला विनंती आहे की इथून पुढे हे जे सेवा महाराज आहेत ते फक्त आणि फक्त बंजारा समाजाचे नाही आहेत, ते सर्व भारतीयांचे आहेत आणि त्याचा उल्लेख आपल्या पत्रकात आला पाहिजे.
मला तुम्हाला सांगायचं, पुतळ्याची सगळी तयारी जी आहे ती झाली होती. आमचे राजाभाऊ चव्हाण, संदेशभाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टी जो काही पाठपुरावा त्यांनी केला ती सगळी तयारी झाली होती. कॉर्पोरेशनची तयारी झाली होती, कलेक्टर ऑफिसची तयारी झाली होती, पीडब्ल्यूडीची तयारी झाली होती. अरे मग झालं काय? काय बदमाशी केली? कुणी बदमाशी केली? त्या बदमाशांचा बंदोबस्त करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. हे काही साधं सोपं नाहीये. अरे का होऊ देत नाही ते पुतळा माहितीये तुम्हाला? त्यांना माहिती जर सेवा महाराजांचा सेवा नाही सगळ्या समाजाला, सगळ्या भारतीयांना समजेल. प्रत्येक मेसेज त्यांचा, प्रत्येक मेसेज त्यांची, प्रत्येक दोहा, त्यांनी जो काही संदेश समाजाला दिलाय तो घराघरात जाईल आणि फार मोठ्या राष्ट्रीय लेवलचं स्मारक होऊन राष्ट्रीय प्रेरणा होईल. तुम्हाला सांगतो, दोनशे शहाऐंशी वर्ष झाले कुठं एकही पुतळा नाही. हा भारतातला एकमेव पुतळा होता, मग त्याला विरोध का? तुम्ही विचार करा. जर पुतळा उभा राहिला, एखादा लहान मुलगा त्याच्या आई बरोबर चाललाय, तो त्याच्या आईला प्रश्न विचारेल, अरे हा पुतळा कुणाचा आहे? त्याची आई सांगाल सेवा महाराजांचा आहे. मग तेव्हा तो त्याच्या आईला म्हणेल, अरे कोण सेवालाल महाराज? तर सेवालाल महाराज त्याला समजून सांगावं लागेल. आणि हीच गोष्ट शत्रूला होऊन द्यायची नाहीये. त्यांचं कार्य जे आहे ते समाजासाठी होतं, बहुजन समाजासाठी होतं, मानवतेसाठी होतं. हे लोकांना कळू नये म्हणून ही सगळी व्यवस्था जी आहे या पुतळ्याच्या विरोधात आहे. पण मी सांगू इच्छितो कलेक्टर साहेब, जर हा पुतळा झाला नाही तर हा गोर बंजारा जो पहिल्यांदा रोडवर आलाय, ही पहिली वेळ आहे. त्याच्या पुढचं आंदोलन तीव्र होणार आहे. यानंतर यानंतर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही जेल भरो करणार आहोत. हा दुसरा टप्पा, तिसरा टप्पा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बंद करणार आहोत. तुम्ही ही नोंद घ्या. मी कलेक्टर साहेबांना सांगतो, जास्त ज्या काही गोष्टी आहेत त्या इथल्या इथं येऊन संध्याकाळपर्यंत जर तुम्ही पुतळ्याला परवानगी दिली नाही तर येणाऱ्या काळामध्ये एकही मंत्री, एकही संत्री आणि स्वतः तुम्ही पीडब्ल्यूडीचे अधिकारी त्यांना आम्ही या पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. तुम्ही या सगळ्यांनी नोंद घ्या, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. सेवालाल महाराज.
सद्गुरु सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत रत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा गांधी की, अण्णाभाऊ साठे की, अहिल्याबाई होळकर की, संत.
गाडगे महाराज की, बिरसा मुंडा की.
आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील गोरबंजारा समाज, त्यासोबतच आताच इथे ज्यांनी आपलं वक्तव्य आपल्या समोर इथे सादर केलं असे आमचे सहकारी सचिन भाऊ बनसोडे, त्यासोबत वेगवेगळ्या संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणून ज्यांनी या ठिकाणी समर्थन दिले, त्यासोबतच पुणा शहर आणि.
छत्रपती शिवाजी महाराज की. તમારો શેરો હિરલ ગાટે કંતી માં આભારી છું માર ગોર ભાઈઓ, જે પદ્ધતિથી તમે અમને સપોર્ટ કર્યો છો, તમારો શેરો તન મન ધનેથી માં આભારી છું. પણ જાપા ટાઈમ લોની દી વાતે પૂછશું અને त्या या कलेक्टर साहेबांना मी गेल्या सहा महिन्यापासून सांगतोय, समाजाची इच्छा आहे हे क्रांतिकारी सद्गुरू सेवालाल महाराजांचं स्मारक जगातलं पहिलं स्मारक आहे. त्यांना विनंती करतोय.